नागपूरच्या tahsilpolice ठाण्याने प्रतिबंधित नायलॉन मांजाच्या विक्रीवर मोठी धडक कारवाई केली आहे. 29 नोव्हेंबर रोजी गीतांजली चौक परिसरात सापळा रचून तपास पथकाने मोहम्मद शाहिद या आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्या ई रिक्षातून मोनोफिल गोल्ड आणि मोनो केटीसी या प्रकारचा शासनाने बंदी घातलेला nilonmanja एकूण 260 गुंडाळ्या आणि एक ई रिक्षा असा एकूण 6,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणातील दुसरा आरोपी सिद्दीक अन्सारी फरार असून त्याचा शोध सुरू आहे.
आज दिनांक 29/11/2025 रोजी पोलीस स्टेशन तहसीलचे DB पथक, त्यांच्यामध्ये PSI Rasul, त्यानंतर police head constable Pradeep Sontakke, police हवालदार राम कैलास यादव, पोलीस अंमलदार रशीद शेख, पोलीस अंमलदार यशवंत डोंगरे आणि किशोर धोटे हे अवैध धंद्यावर कारवाई करण्याकरता पोलीस स्टेशन तहसील हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना गीतांजली चौक येथे जे अबुमिया दवाईवालेचं दुकान आहे त्याच्यासमोर त्यांना एक व्यक्ती ई रिक्षामध्ये संशयास्पदरित्या काही वस्तू घेऊन जाताना दिसला. पोलीस पथकाला त्यावर संशय बळावल्याने तात्काळ थांबविले आणि त्याची झडती घेतली असता त्यामध्ये प्रतिबंधित करण्यात आलेला nilonmanja हा मिळून आलेला आहे. एकूण 260 चक्र्या असा एकूण 4,10,000चा मुद्देमाल आणि ई रिक्षा असे एकूण 6,10,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. चक्र्यांची किंमत 4,60,000 आहे आणि रिक्षाची किंमत 1.5 लाख रुपये असे एकूण 6,10,000चा मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला आहे. आरोपीचं नाव मोहम्मद शाहिद वल मोहम्मद सईद, वर्ष 26 वर्षे वय आहे त्याचा, गरीब नवाज नगर, शीतला माता मंदिरजवळ, पोस्ट यशोधरा नगर हा मुख्य आरोपी आहे ज्याच्या ताब्यामध्ये आम्हाला तो मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याचप्रमाणे एक आरोपी अजून पाहिजे आहे आम्हाला, मोहम्मद सिद्दीक अन्सारी व शमशुद्दीन अन्सारी, हा सुद्धा त्या गुन्ह्यामध्ये समान सहभागी आहे. आता तीळ संक्रांत किंवा मकर संक्रांत जवळ येत आहे, त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनातर्फे मागच्या वर्षीसुद्धा आवाहन करण्यात आलं होतं की nilonmanja हा अत्यंत घातक आणि पक्षी तसेच प्राणी किंवा माणसांना सुद्धा तो प्राणघातक ठरलेला आहे. कित्येक निष्पाप लोकांचे जीव त्यामध्ये गेलेले आहे. रस्त्यावरून वाहतूक करत असताना अचानक nilonmanja गळ्याला लागतो आणि गळासुद्धा चिरून किंवा हात चिरून किंवा कित्येक लोकांचं नाक वगैरे आणि तोंड चिरलेलं आहे आणि गंभीर प्रकारची जखम त्यामध्ये होत असते. वारंवार वारंवार पोलीस सगळ्या जे नागरिकांना आवाहन करत आहे की nilonmanja प्रतिबंधित आहे, तो आपण वापरू नये. कित्येकदा लहान मुलं जी आहे अशा प्रकारचा nilonmanja पतंग उडवण्यासाठी वापरत असतात, त्यांना त्याची जाणीव नसते, परंतु त्यांची जी पालक आहेत त्यांना मात्र याची जाणीव असायला पाहिजे. त्यांची मुलं जर पतंग उडवण्यासाठी मांजा वापरत आहेत तर तो nilonmanja आहे की साधा सुती धागा आहे याची त्यांनी खात्री बाळगावी. कारण अशा जे टीनेजर आहेत किंवा अल्पवयीन मुलं आहेत त्यांच्यावर अशा प्रकारचे जर गुन्हे दाखल झाले तर त्यांच्या फ्युचरला, त्यांच्या करिअरला सुद्धा धोका उत्पन्न होऊ शकतो. त्यामुळे पोलीस प्रशासनातर्फे संपूर्ण नागपूरवासियांना आणि tahsilpolice स्टेशन हद्दीमधील सगळ्या नागरिकांना मी असं आवाहन करतो tahsilpolice स्टेशनतर्फे की nilonmanja हा कुठल्याही प्रकारे वापरू नका किंवा वापरू देऊ नका. कोणी जर चोरून असं कोणी nilonmanja आपल्या परिसरामध्ये विकत असेल तर कृपया तात्काळ पोलिसांना माहिती द्या. nilonmanja हा पूर्णतः बंद होणे अत्यंत गरजेचं आहे, कारण त्याच्यामुळे होणाऱ्या ज्या जखमा आहेत त्या कधी कधी आयुष्यभर पुरतील अशा गंभीर जखमा होऊ शकतील. त्यामुळे माझं सगळ्या नागरिकांना आव्हान आहे. सदरची कारवाई आदरणीय पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल सर, त्याचप्रमाणे आदरणीय जॉईंट CP sir Navinchandra Reddy sir, आदरणीय रिजन सर राजेंद्र दाभाडे सर, त्याचप्रमाणे झोन 3चे पोलीस उपायुक्त माननीय राहुल मदने सर आणि कोतवाली विभागाच्या ACP आदरणीय अनिता मोरे मॅडम यांच्या मार्गदर्शनात तहसील पोलिसांनी केलेली आहे.